अमरावती लोकसभेसाठी प्रहार पक्षाकडून उमेदवार म्हणून जाहीर झालेले दिनेश बुब आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र दिनेश बुब यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी पक्षाचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू हे आपल्या गावी हजारो कार्यकर्त्यांसह त्यांच्या मातोश्री स्वर्गीय इंदिराबाई कडू यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यासाठी पोहोचले असून आमदार बच्चू कडू यांचं गावामध्ये जंगी स्वागत होताना दिसत आहे. जेसीबीच्या साह्याने आमदार बच्चू कडू यांच्यावर फुलांची उधळण सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे. मातोश्री यांना अभिवादन करून काहीच वेळात बच्चू कडू पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अमरावतीकडे रवाना होणार आहेत. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.